मुलीचं वाढलेलं वजन हे पीसीओएसमध्ये तिला जास्त त्रासदायक असू शकतं, तर हे खरं आहे का?
ही कन्सेप्टसुद्धा मिसकन्सेप्ट म्हणता येईल की जाड आहे म्हणजेच पीसीओडी आहे आणि बारीक आहे तर पीसीओडी नाही आहे, असं काही नाही आहे. बारीक असणाऱ्यांना सुद्धा पीसीओडी दिसतं, फक्त त्याचं प्रमाण आपण असं म्हणू शकतो की त्याचं प्रमाण थोडं कमी आहे. आणि जे ओबेज आहेत त्यांच्यामध्ये प्रमाण ऑफकोर्स जास्त आहे. मग त्याला अनेक गोष्टी तिथं कारणीभूत आहेत, जसं की लाईफस्टाईल, हेरिडिटी. काही जण अगदी म्हणजे लहानपणापासूनच बाळसेदार असतात. आमच्याकडे एक मुलगी आलेली होती, मुलगी म्हणजे आई घेऊन आलेली होती, तर तिच्यामध्ये सुद्धा म्हणजे प्रॉब्लेम्स पिरियड्सचे, मेन्सेसचे होते अँड ऑफकोर्स तिचे डिलेड मेन्सेस होते. म्हणजे ती टेन्थला गेल्यानंतर मग तिचे मेन्सेस सुरू झाले, पण प्रॉपरली डेट टू डेट येत नव्हते आणि फ्लोमध्ये स्कॅन्टी फ्लो अशी तक्रार होते. आणि युजली ओबेज मुलींच्यामध्ये ज्यांना पीसीओडी आहे त्यांच्यामध्ये स्कॅन्टी फ्लोची तक्रार ही आपल्याला खूप कॉमन पाहायला मिळते. ज्यावेळेला डिटेल केस घेतली त्यावेळेला तिचं वजन पाहिलं आम्ही, म्हणजे तुम्ही इमॅजिन नाही करू शकणार की दहावीतली मुलगी आणि तिचं वजन आहे अठ्ठ्याण्णव किलो. तिला आम्ही सहज विचारलं की का हो तुम्हाला कधी असं नाही वाटलं का की आपल्या मुलीचं इतकं वजन वाढतंय, ती इतरांपेक्षा जाड दिसतीये, तुम्हाला असं नाही वाटलं कधी आपण तिच्या बाबतीत काही तपासण्या करून घ्याव्यात किंवा कुणाशी तरी भेटावं, बोलावं? त्यांचं असं होतं की नाही, आम्ही असं म्हटलं लेकरू वाढतंय वाढतंय वाढू दे, <laughs> किती वाढतंय याच्याकडे पण लक्ष द्या. आणि काय आणखी एक आहे की आता कसं प्रेशियस बेबी, एकच मूल, तर त्यामुळं पण खूप लाड होतात आणि मग जंक फूड खाणं, मग वाटेल ते जे मागेल ते, मग पिझ्झा बर्गर शिवाय खाणं नाही, ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम अर्थात शरीरावरती येतोच येतो.